आज मी तुमच्यासोबत गार्लिक ब्रेड पिझ्झाची रेसिपी शेअर करणार आहे. कधी कधी आपल्याला पटकन pizza खायचं मन होतं, पण आपल्याकडे pizza बेस नसतो आणि जर ब्रेड असेल तर तुम्ही हा pizza नक्की बनवू शकता, जबरदस्त टेस्टी होतो आणि एकदा नक्की बनवून पहा, सर्वांना खूपच आवडेल. तर त्यासाठी आधी आपण गार्लिक बटर बनवून घेणार आहोत. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, याऐवजी तुम्ही बटरही घेऊ शकता. आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चांगल्या लाल करून घ्यायच्या आहेत बरं का आपल्याला या लसूण. आता तुमच्याकडे रेडीमेड गार्लिक बटर असेल तोही वापरू शकता, पण आपण असा ताबडतोब जेव्हा गार्लिक बटर बनवून वापरतो ना, त्याची टेस्ट एकदम जबरदस्त येते, एकदम फ्लेवर छान येतो. त्यामुळे आता लसूण चांगली एकदम लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. तर लसूण बघा आपली लालसर झालेली आहे, काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर लसूण थंड झालेली आहे, त्यानंतर चांगलं याला ना असं ठेचून घ्यायचं आहे, पूर्ण व्यवस्थित कुस्करून घ्यायची, स्मॅश करून घ्यायची आपल्याला. तर लसूण बघा आपली चांगली कुस्करली गेल्यानंतर यामध्ये घालायचं आहे बटर. तर 2 चमचे एवढं बटर मी घेतलेलं आहे. बटर चांगलं असं कुस्करून आपण यामध्ये लसूणमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर लसूण आणि बटर बघा मस्त मिक्स झालेलं आहे. गरम जर लसूणमध्ये तुम्ही बटर घातलात ना तर मग तो बटर पूर्णपणे वितळेल, त्यामुळे थोडं हलकं थंड होऊ द्या, नंतरच बटर घाला. आता यामध्ये अजून साहित्य ॲड करा. चिली फ्लेक्स घालते, सोबतच ओरिगानो मिक्स, pizza मिक्स जे तुमच्याकडे असेल ते घालू शकता. थोडं थोडंसं घालायचं, एक अर्धा चमचा एवढं मी घातलेलं आहे. आणि वरून थोडीशी घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पटापट मिक्स करून घेऊया. म्हणजे आपला हा घरगुती आपला हा गार्लिक बटर तयार झालेला आहे. तर बघा मस्त असा गार्लिक बटर तुम्ही घरच्या घरी बनवलेला. आता नुसता जरी हा ब्रेडला लावून तुम्ही खाल्लात ना तरी आणि जबरदस्त टेस्टी लागतो ब्रेडही. तर आता हा बटर तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं, घ्यायचे ब्रेड स्लाईस. तर इथे मी 4 ब्रेड स्लाईस घेतलेले आहे, त्याच्या आपल्याला साईडच्या कडा काढून टाकायच्या आहेत. तर बघा चारही साईडच्या कडा आपण इथे काढून घेणार आहोत. कडांचा आपण तुम्ही फेकून न देताना याला मिक्सरमधून बारीक फिरवलात ना तर ब्रेड क्रम्स म्हणून कुठल्याही रेसिपीमध्ये कटलेट वगैरे बनवायचे त्याच्यामध्ये वापर होऊ शकतो आणि मस्त असं आपले कटलेटही तयार होतात. तर आता हे आपण स्लाइस हलका हलका असं काढून घेतलं, पूर्ण एकदम प्रॉपर असं काढायची काही गरज नाही, फक्त थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. आता ब्रेड स्लाइस तयार, त्यानंतर आपण एक सॉस बनवून घेणार आहोत. एका बाउलमध्ये मी घेते टोमॅटो केचप, तर 2-3 चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे. सोबतच त्यामध्ये आपण ना रेड चिली सॉस ॲड करणार आहोत. तर एक चमचाभर इथे मी रेड चिली सॉस ॲड करते. आता तुमच्याकडे रेडीमेड pizza सॉस असेल तर तो वापरू शकता, पण हा सॉस आपण जो बनवतो आहे ना त्याने हा ब्रेड पिझ्झा आहे ना मस्त टेस्टी लागतो. सोबतच आपण घालणार आहोत 2 चमचे एवढा भरून मेयोनीज, 2-3 चमचे घाला. मस्त चीजी असा आपला हा क्रीमी चीजी असा आपला हा pizza तयार होतो. त्यामुळे थोडा मेयोनीज मी जास्त घातलेला आहे. सोबतच 1 चमचा शेजवान चटणी वापरलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत.
तर बघा मस्त क्रीमी असा आपला हा सॉस तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्हीही बघू शकता की आपला pizza टेस्टीच होणार आहे. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका बरं का. आता हा सॉसही तयार झालेला आहे. आता काय करायचं, आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. पॅनवर किंवा तवा ज्यावरती तुम्हाला हा pizza बनवायचा आहे त्यावरती आपण हा ब्रेडच्या स्लायसेस अशा ठेवून घेणार आहोत. 4 ब्रेडच्या स्लायसेस ठेवून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही ओव्हनमध्येही बनवू शकता. आपण असा बिना ओव्हन आपण हा पॅनवरती बनवतोय ना, डायरेक्ट तव्यावरती, पण मस्त क्रिस्पी असा आपला हा सॉस ब्रेड पिझ्झा तयार होतो. आता आपण जो गार्लिक बटर बनवून घेतला होता तो या ब्रेड स्लाइसवरती व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. सर्व स्लाइस व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर बघा सॉस लावून ब्रेड गार्लिक बटर लावून झाल्यानंतर आपण हा सॉस लावून घ्यायचा आहे. थोडा थोडा लावायचा आहे. इथे आपल्याला हा सॉस जास्त लावायचा नाही, वरती जी आहे त्याच्यावरती आपल्याला हा सॉस जास्त लावायचा आहे. खालच्या लेअरवरती आपण थोडा थोडासा हलकासा हा सॉस लावून घेणार आहोत. आता इथे सॉस मी हलका हलकासा लावून घेतल्यानंतर किंवा याऐवजी तुम्ही टोमॅटो केचपही नुसता लावला तरी चालेल. वरती ना थोडा बारीक चिरून मी इथे सिमला मिरची आणि कांदा घालते, म्हणजे काही शिजतील पटकन. थोडा वाफला ना की या भाज्या मस्त अशा सॉफ्ट होतात. आता बारीक चिरून कांदा आणि घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही मोठे मोठे पीसेस करूनही ठेवू शकता आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे म्हणजे उकळलेले स्वीट कॉर्न वगैरे घालू शकता. आता वरून आपण चीज घालतोय. इथे आता मी चीज मोझरेला चीज घेतलेलं आहे किसून, किंवा तुम्ही चीज स्लाइस असतील त्याही वरती ठेवलात तरी चालतील. तर चीजचं प्रमाणही ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जेवढं तुम्हाला चीजी खायचं आहे तेवढं चीज तुम्ही घालू शकता. आता वरती यावरती अजून एक एक आपण ब्रेडची लेअर ठेवून घेणार आहोत. बघा आता ही दुसरी ब्रेडची लेअर आपण लावल्यानंतर यावरती आपण जो उरलेला सॉस आहे तो पूर्ण लावून घेणार आहोत. मस्त असं जाडसर थर लावून घ्यायचा आहे. जेवढा सॉस आपण जास्त लावू तेवढाच आपलं pizza हे टेस्टी होणार आहे. तर बघा मस्त असं व्यवस्थित आपण हा सॉस लावून घेतलेला आहे. होऊ शकता मस्त लेअर जाडसर अशी लावून घेतलेली आहे. आपला हा सॉस लावून झालेला आहे. याऐवजी मी जसं सांगितलं ना, तुम्ही डायरेक्ट जो pizza सॉस येतो तो लावू शकता. वरून आता थोड्या थोड्याशा भाज्या घालून घेऊया. इथे मी वरच्या साईडला ना थोडे थोडे मोठे पीसेस कट करून घालते. काय होतं, दिसायला सुंदर दिसतो, जेवढा लुक सुंदर येतो तेवढेच मुलं आवडीने खातात. तर बाहेरून pizza बेस विकत आणण्यापेक्षा घरी तुम्ही असं हे स्वस्त आणि मस्त असा हा pizza मुलांना बनवून देऊ शकता. घरी पार्टी वगैरे असेल काय असेल तर मी काय वेगळं snacks बनवावं समजत नाही, तर मग तुम्ही असं या पद्धतीने वेगळं काहीतरी मुलांच्या पार्टीसाठी snacks बनवू शकता. इथे मी थोडासा टोमॅटोही घालते. टोमॅटोचे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत. वरून चीज.
तर होममेड असा आपला हा घरगुती pizza तयार झालेला आहे. याआधीही मी तुमच्याबरोबर गव्हाच्या पिठापासून pizza कसा बनवायचा त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. वरून आपण घालणार आहोत ओरिगानो आणि चिली फ्लेक्स थोडे थोडेसे. तुम्ही आता वरून घालू शकता किंवा pizza तयार झाल्यानंतर वरून घालू शकता. पण आता काय होतं, घातल्यानंतर त्याचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्ण पिझ्झामध्ये उतरतो, कारण ते गरम झाल्यानंतर त्याचा जो फ्लेवर आहे तो पिझ्झामध्ये उतरतो. त्यामुळे मी आता घातलेला आहे. आणि आता याला आपण गॅसवरती ठेवलेला आहे. गॅस एकदम मंदवरती ठेवलेली आहे, मंदवरतीच ठेवायची. आणि याला झाकून आपण 2-3 मिनटं फक्त वाफवून घेणार आहोत, जास्त नाही, नाही तर खालून बेस करपू शकतो. आता बघा मस्त असा आपला हा pizza तयार झालेला आहे. मस्त चीज मेल्ट झालेला आहे आणि मंद गॅसवरती आपण केल्यामुळे बेसही आपला खालून करपत नाही. आता याला आपण कट करून घेऊया. पीसेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. तर बघा असा हा चीझी असा आपला garlic bread pizza तयार झालेला आहे. तर तुम्ही या आधी कधी हा pizza ट्राय केला आहे का, मला सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल, माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बनवा हा pizza असा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. जबरदस्त टेस्टी चीझी असा होममेड garlic bread pizza.